बोला. विचार विचार वगैरे काही नाही. आज मी ठरवलेलं आहे, गणपती बाप्पा येणार आहेत तर गणपती बाप्पांसाठी थाळी करून दाखवणार आहे आणि थाळीमध्ये खूप छान मस्त झक्कास अशा पद्धतीचे मेनू शेअर करणार आहे. थाळीतला महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे मोदकाची भाजी. आता मोदकाची भाजी करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला त्याचं सारण करायचंय. तर त्याच्यासाठी इथं आपण एक कप खोबरं घेतलेले आणि अगदी हलकं फुलकं असं हे गरम करून घेतलेले. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात आणि ओबडधोबड हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. सेम अशाच पद्धतीनं भाजून घेतलेले शेंगदाणे ओबडधोबड भरडून घेऊयात. आपण तीळ घेतलेले आहेत, हे दोन मोठे चमचे तीळ आहेत, यातले निम्मे तीळ आपण याच्यात असेच टाकून द्यायचे आणि निम्मे तीळ भरडून घ्यायचे. आता इथं तुम्ही बघू शकता एकदम छान बारीक असा चॉप केलेला कांदा घ्यायचा, दोन मोठे चमचे खसखस घेत आहोत. ही खसखस आपण भाजून घेतलेली आहे. आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, थोडीशी धने पावडर आणि इथं आपण हे तयार केलेलं घरगुती काळं तिखट जे की तुमच्या सगळ्यांसाठी मी अवेलेबल करून दिलेलं होतं. सध्या स्टॉक संपलेला आहे, पण परत जानेवारीपासून आपण हा मसाला सुरू करणार आहोत. थोडंसं जिरं टाकून घेते, मीठ. आता हे आपण छान असं कालवून घेऊयात. मोदकाचं सारण तयार झालं आहे. सारण झाल्यानंतर आता आपल्याला पारी करायची आहे, तर त्याच्यासाठी इथं आपण एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ, थोडीशी हळद, थोडीशी बेडगी मिरची पावडर, धणेपूड, मीठ टाकून घेते चवीनुसार. याचा छान घट्टसर असा गोळा करून घ्यायचा. छान असं आपण हे घट्ट मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अगदी अर्धा ते पाव चमचा तेल घेतलेलं आहे आणि असं हे चोळून घ्यायचं. मोदकाची आमटी फोडणीला टाकायची आणि मग नंतर मोदक करायला घ्यायचे. तर तोपर्यंत हे पीठ देखील छान व्यवस्थित असं भिजेल. गॅस चालू केलेला आहे आणि कढईमध्ये तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तेल टाकून घ्यायचंय. मी दोन चमचे तेल टाकलेले. तेल हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला एक चमचा जिरं टाकून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर इथं मी काळी मिरी, लवंग आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. जास्त खडे मसाले वापरायचे नाहीत, फक्त एवढेच खडे मसाले वापरायचे. आता याच तेलामध्ये आपण टाकत आहोत एक मोठा चमचा भरून आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. आलं लसूण परतल्यानंतर इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला होता, त्याला छान असं भाजून घ्यायचं आणि नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. तो कांदा देखील व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतला की याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर, काळं तिखट घेतेय मी, चवीनुसार तुम्ही घ्यायचंय, मी दीड चमचा घेतेय, धणेपूड दोन चमचे, त्याचबरोबर मटन मसाला घेतेय एक चमचा, हलवून घ्यायचा. आता आपल्याला काय करायचंय, अगदी थोडंसं पाणी टाकायचंय सुरुवातीला. आणि इथं मी गरम पाण्याचा वापर करतेय. आणि या फोडणीमध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, कोथिंबीरचा फ्लेवर आपल्या भाजीला लागतो छान असा. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपली जी फोडणी आहे ना ती व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं. पाणी शक्यतो कोमटच टाकायचं, म्हणजे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. चवीनुसार मीठ. आता आपण मोदक तयार करायला घेतले तर काही नाही, खूप सोपं आहे. रेग्युलर आपण ज्या पद्धतीनं गणपती बाप्पाचे गोड मोदक करतो ना, अगदी सेम तसेच आपल्याला तिखट करून घ्यायचे. पीठ जे मळलेलं होतं त्यातला अगदी छोटासा उंडा घ्यायचा, पारी लाटून घ्यायची आणि तयार केलेले हे मिश्रण अशा पद्धतीनं भरून घ्यायचा. जेवढं बसतं एका पारीमध्ये तेवढं भरून घ्यायचा आणि हा मोदक लॉक करायचा. हा दुसरा. जे सारण शिल्लक राहिलेलं आहे ते सुद्धा आपण याच्यातच टाकून देणार आहोत. आता मोदकाची भाजी शिजू देऊयात आणि आपण आपला पुढचा पदार्थ करायला घेऊया. आता आपण बटाट्याच्या काचऱ्या करायला घेतोय, तर त्याच्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली, त्याचा आवाज बंद झाला, त्याच्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचंय. आणि याच फोडणीमध्ये इथं लगे आपण ह्या बटाट्याच्या अशा पद्धतीच्या स्लाइस केलेल्या आहेत. खूप जास्त पातळ करायचे नाही आणि खूप जाड करायचे नाही, तर मध्यम अशा पद्धतीचे आपल्याला हे काप करून घ्यायचे. याच्यासोबतच मीठ टाकायचं, म्हणजे पटकन ह्या फोडी वाफरल्या जातात. झाकून ठेवायचं. बटाट्याचे काप छान मौसूद असे वाफरले गेलेले आहेत. आता बटाट्याच्या काचऱ्या एकदम साधी सोपी सिंपल अशी रेसिपी आहे. आपल्याला खूप जास्त पदार्थ याच्यात ऍड करायचे नाहीयेत. आता फक्त आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत आणि थोडंसं तिखट चवीनुसार, कोथिंबीर.
हलवून घेऊयात आणि लगेच आपल्या बटाट्याच्या काचऱ्या तयार होतात. आता बाप्पाची थाळी करतोय म्हटल्यानंतर मोदक हा अविभाज्य घटक आहे, तो तर असायलाच हवा. पण जरी मोदक गोड असले तरी मोदकाबरोबर आणखीन एखादी काहीतरी स्वीट डिश हवी ना, तर त्याच्यासाठी आपण दूध खीर करतोय. तर इथं आपण तूप टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी टाकत आहे दोन चमचे रवा. हा रवा आहे ना अगोदर छान खमंग असा भाजून घ्यायचा. रव्याचा हलका असा रंग बदललेला आहे. रव्याचा रंग बदलायला लागला की याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्यात शेवया. तर या शेवया बाजारामध्ये रेडीमेड विकत मिळतात आणि जर ह्या तुमच्याकडे नसतील तर रेग्युलर आपण जो शेवयाचा भात करतो ना त्या शेवया सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्याबरोबरच आपण इथे ड्रायफ्रुट्स टाकतोय, पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण दूधखीर म्हटल्यानंतर मला असं वाटतं ड्रायफ्रुट्स हे कंपल्सरी टाकावेच, त्याशिवाय मग काय ती दूधखीर ना. छान असे या तुपामध्ये परतून घेऊयात. आता याच्यामध्ये वेळ येते ती म्हणजे दूध टाकण्याची. दूध टाकून घ्यायचं. त्याचबरोबर केसर दहा ते पंधरा काड्या, त्याचबरोबर विलायचीची पूड हलवून घ्यायचंय. केशरचा रंग हळूहळू त्याच्यात उतरत राहतो. आणि दूध खीर आहे म्हटल्यानंतर अर्थातच साखर, तुम्हाला जेवढी गोड करायची आहे दूध खीर तेवढ्या प्रमाणात याच्यामध्ये तुम्ही साखर टाकू शकता. आता आपली दूध खीर तिकडे तयार होतीये तोपर्यंत म्हटलं आळूचे वडे करून घेऊयात. अर्थातच वडे म्हटल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल, अरे वडे वडे हा काय प्रकार आहे? तर काही नाही, रेग्युलरपणे आळूच्या वडीसाठी ज्या पद्धतीचं पीठ आपण तयार करतो ना, म्हणजेच तिखट, मीठ, हळद, थोडीशी धनेपूड, थोडीशी जिरेपूड, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे बेसन. तर हे सगळं टाकून आपण असं छान असं बॅटर तयार केलेलं आहे. आळूच्या या पानाला लावून घ्यायचंय आणि हे झाल्यानंतर हे पान असं फोल्ड करून घ्यायचं. काय होतं, झटपट ही आळूवडी तयार होते आणि याचा जो आकार आहे ना तो थोडासा मोठा असल्यामुळे याला आपण आळूवडीच्या ऐवजी आळूवडे असं म्हणणार आहोत. तळायला सोयीस्कर जावी त्यासाठी आपण इथनं कट करणार आहोत. कट केल्यानंतर परत एकदा थोडंसं बॅटरमध्ये हे डीप करायचं, हे सोडून घ्यायचं. Oddy Uniwraps या पेपर फॉइलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तेथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता.
गणपती बाप्पा स्पेशल आपल्या थाळीमधली ही छान मस्त तर्रीदार अशी मोदकाची भाजी, सोबतच सुमधुर अशी खीर, वडे केलेले आहेत आळूच्या पानाचे, कुरडई, चपात्या, वरण भात. अर्थातच आता वरण भाताची रेसिपी दाखवायची काहीच आवश्यकता नाही असं मला वाटतं. आणि इथं आपण केलेल्या आहेत मस्त अशा बटाट्याच्या काचऱ्या, अगदी झटपट तयार होतात. लोणचं आहेत. आणि ही रेसिपी जी मी अगदी थोड्या दिवसापूर्वीच तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, जर बघितली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथं तुम्ही या मोदकाची रेसिपी पाहू शकता. ते सुद्धा अगदी झटपट तयार होतात. वाटीमध्ये थोडंसं वरण आणि सॅलड.
मस्त असा सुगंध संपूर्ण किचनमध्ये दरवळतोय. मला तर असं झालं की कधी एकदाचा हे शूट संपेल आणि या सगळ्या ताटावरती मी ताव मारेल. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार याची मला खात्री आहे. गणपती बाप्पा येत आहेत तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये आपली ही थाळीची रेसिपी नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.